अ, नमस्कार, मी स्वप्नील मराठे. अ, माझी मावशी सुरेखा काशीनाथ काळे ही दोन हजार सातला पासआउट झाली होती नूतन मराठा विद्या विद्यापीठामधून एम सी एम. तर तिला व- स- संबंधित अ, पुढच्या शिक्षणासाठी मायग्रेशन सर्टिफिकेटची आवश्यकता होती, बट नूतन मराठा मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट जे डिपार्टमेंट होतं ते बंद झाल्यामुळे अ, सं संबंधित मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी बऱ्याच अडचणी आल्या. अ, मी कॉलेजमध्ये पण भरपूर फिरलो आणि युनिव्हर्सिटीत पण बऱ्याच चक्कर मारल्या, बट काही केल्या काम होत नव्हतं. अ, तर अ, पुढे जाऊन मला काकांचा नंबर मिळाला, शिवराम काकांचा, आणि शिवराम काकांशी भेट झाल्यानंतर ज्या अडचणी येत होत्या अ, त्या अडचणीवर काकांनी अ, अ, उपाय काढून अ, जे मा मायग्रेशन सर्टिफिकेट होतं ते काढून देण्यात मदत केली.
आता हे सुरेखा काशीनाथ काळे हे एक उदाहरण झालं जे आपल्याला स्वप्नील मराठेने सांगितलं. इनफॅक्टमध्ये आपलं सरकार म्हणतं की महिलांचं आता आपण शिक्षण दिलं पाहिजे, स्वयंभू केलं पाहिजे. जर माझ्या जळगावची एक महिला आणि नूतन मराठाला तिने एम सी एमचा कोर्स केला, पासआउट झाली, उच्च शिक्षण घेतलं, प्रोफेसर झाली. आता त्या महिलेला तिच्या गुणवत्तेनुसार जयपूर विद्यापीठामध्ये जर पी एच डीला नंबर लागलेला आहे तर त्यांना मायग्रेशनची गरज होती. विद्यापीठ बदल झाल्यामुळे मायग्रेशन आवश्यक होतं. आता तिच्याकडे या नूतन मराठाचे सगळे कागदपत्र उपलब्ध होते. ती कागदपत्र तिने पुढच्या शिक्षणाला वापरली सुद्धा. तरी हे विद्यापीठ अ, म्हणायचे की तुम्ही तिथून एल सी आणा, तुम्ही अमुक आणा, तुम्ही ढमुक आणा. इनफॅक्टमध्ये विद्यापीठमध्ये हा एक सावळा गोंधळ आहे. मी मुद्दाम ते कुलगुरू माहेश्वरी साहेबांना उद्देशून बोलतो की तुमच्याकडे जर समजा सगळ्या गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत तर तुम्ही विद्यार्थ्यांना हे आणा ते आणा ते आणा असं सांगणं चुकीचं आहे. तुम्ही त्यांना marksheet, transfer certificate, migration certificate देणारी ऑथॉरिटी तुम्ही आहात आणि तुम्ही त्यांच्याकडनं मागतात. It is absolute wrong. आणि म्हणून मी असं आपल्या नूतन मराठाचे प्राचार्य होते ज्या देशमुख साहेब आणि त्याप्रमाणे ते नूतन मराठा संस्थेचे संचालक आहेत भोयटे साहेब, त्यांना बोललो. भोयटे साहेबांनी हा विषय मनावर घेतला आणि खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यांनी ताबडतोब त्यांना मायग्रेशनसाठी अप्रुव्हल दिलं. ते अप्रुव्हल यांनी विद्यापीठात दाखल केलं आणि विद्यापीठाने सात दिवसांनी यांना मायग्रेशन सर्टिफिकेट दिलेलं आहे. मला वाटतं की ही कामं सुरळीतपणे झाली पाहिजे आणि या ठिकाणी जर समजा तुम्ही अशी अडवणूक करत असाल तर महिलांनी शिक्षण घेणं सोडून द्यावं असं मला वाटतं. एकनाथ शिंदे, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.